गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये या निरूपणाची सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की चांगली वाईट वेळ येण्यापूर्वी बघा आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आहे ना, बघा दरवाजाच्या समोर तुळस असते आणि ही तुळशीची जेव्हा आपण रोज पाणी घालतो ना, तुळशी मातेच्या रोज पाया पडतो, पण आपल्याला त्या तुळशी मातेचे संकेत समजत नाही. हे संकेत वाईट चांगले जे संकेत असतात ना, ते आपल्या जीवनावर नक्कीच काही ना काही शिकवत असतात. म्हणजे आपली वेळ शुभ आहे की अशुभ आहे ना, हे वेगवेगळे संकेत आहेत ना, ही तुळस माता देत असते. पण ते कशा पद्धतीनं देते ना, ते आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. म्हणजे ब्रह्मवर्त पुराणानुसार हे तुळशी मातेचं रूप आहे ना, हे खूपच पवित्र आहे, म्हणजे ते दिव्यसुद्धा आहे असं सुद्धा सांगितलेलं आहे ना. आणि भगवान श्रीकृष्णांना तुळस खूप प्रिय आहे, कारण तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्णाला कोणताही प्रसाद किंवा भोगसुद्धा चढवला जात नाही. कारण का बरं? कारण तुळशीच्या पानाशिवाय कोणताही प्रसाद आहे ना अथवा भोग श्रीकृष्ण स्वारी स्वीकारत नाही. भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं सुद्धा आहे ना, तुळशीची जो नित्यनेमाने पूजा करतो त्याच्या जीवनामध्ये कधीच कोणतं संकट येत नाही, तो सर्व आजारांपासून सर्व रोगांपासून दूरच राहतो ना. म्हणजेच तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची शक्ती आहे आणि ती शक्ती एवढी अद्भुत आहे ना, तुळशीचं सर्व जिथे तुळस असेल ना, सर्व परिसर आहे ना तो ऊर्जावान होऊन जातो. जर तुळशीचं रोप आपल्या दारात लावलं ना, तर येणारे सर्व संकट आहेत ना, सर्व प्रकारची वाईट नजर आहे, नकारात्मक शक्ती आहे, आपल्या दरवाजाच्या बाहेरच नाश होते ना. म्हणून आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार आहे ना, तो आपोआप होऊन जातो. म्हणूनच तुळशीची नित्यपूजा केल्यानं व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख समृद्धी प्राप्त होत असते. तसेच त्या व्यक्तीला सुख समृद्धी धन ऐश्वर्य प्राप्त होतं. आणि हे तुळशीचं रोप आहे ना, एक वृंदावनाचा अवतार मानलं जातं. म्हणून घरात इतर कोणतेही रोप असो किंवा नसो, पण आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आहे ना तुळशीचं रोप नक्की असावं. जर तुम्हाला जास्त झाडे अथवा रोपे आवडत असतील तर तुम्ही तुमच्या आवडीची रोपंसुद्धा लावू शकता, परंतु हे तुळशी मातेचं रोप आहे ना ते नक्कीच तुम्ही लावायला हवं. आता आपण सर्वप्रथम पाहूया की चांगल्या वाईट वेळेमध्ये ही तुळशी माता असते ना आपल्याला कशा प्रकारे संकेत देते. त्यानंतर आपण काही असे प्रसंग पाहू ज्यामध्ये आपल्याला तुळशी मातेचा महिमा कळेल. पहिली गोष्ट म्हणजे जर घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होणार असेल, समृद्धी येणार असेल तर तुमची तुळस आहे ना चांगली फुललेली दिसते, तिला नवीन हिरवीगार पानेसुद्धा येऊ लागतात आणि तुळशीचं रोप आहे ना ते टवटवीत दिसू लागतं. म्हणजेच दररोज महिलांनी नित्यनेमाने तुळशीला पाणी अर्पण करावं, तुळशीला नेहमी पाणी पिण्याचे शुद्ध पाणी अर्पण करावं आणि कोणतंही खराब किंवा दूषित पाणी अर्पण करू नये. जर तुळशीला दूषित पाणी अर्पण केलं ना तर आपल्याला त्याचं चांगलं फळ मिळत नाही, अर्थातच आपल्याला त्याचे दुष्परिणामसुद्धा भोगावे लागतात. आता दुसरी गोष्ट पाहूया, जर तुमच्या तुळशीच्या रोपाच्या कुंडीमध्ये इतर नवीन तुळशीची रोपं येऊ लागली तर हे खूप शुभ लक्षण आहे. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील सुरू होणार आहेत. ही नवनिर्मिती आहे ना तुमची आगामी प्रगती दर्शवते. हे छोटे रोपं तुळशीचीच असतील ना तर आणखीन चांगलं आहे. याचा अर्थ काय होतो बरं? अनपेक्षित धनलाभ होणार आहे. म्हणजे तुळशीची रोपं तुमची प्रगती दर्शवतात, तुमची आवक वाढणार आहे आणि तुम्ही आवडलेली जी अडलेली सर्व कामे आहेत ना ती पूर्ण होणार आहेत. म्हणून दररोज तुळशीची पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आहे ना तो तुळशीला सात प्रदक्षिणा घालाव्यात आणि तो मंत्र म्हणत राहावा. यामुळं तुमचे अडलेली सर्व कामं पूर्ण होतात, पण कोणत्याही कामामध्ये विनाकारण अडचणी येत नाहीत. तुमचे अडलेले पैसे देखील लवकरात लवकर परत मिळतात. आता पुढे तिसरी गोष्ट पाहूया की काही वेळा तुम्ही बघितलं सुद्धा असेल की तुळशीची रोपं आहेत ना ती अचानक सुकायला लागतात. तुळशीची कितीही जरी काळजी घेतली ना तरीही ती रोपं सुकतात. तर याचे संकेत आहेत की आपल्या घरात कोणत्या तरी नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरामध्ये कोणत्या तरी मोठं संकट येणार आहे. हे तुळशीचं रोप सुकतं ना तर याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणानं आपलं धन खर्च होणार आहे. म्हणून तुळशीचं रोप आहे ना, कधीही सुकून देऊ नका. वेळच्या वेळी त्याची काळजी घेत जा, रोजच्या रोज स्वच्छ करत जा आणि त्यामध्ये रोज नित्यनेमाने पिण्याचे स्वच्छ पाणी घालत जा. आता चौथी गोष्ट पाहूया. तुळशीचे रोप हिरवेगार फुललेले दिसले ना की बहर घेऊन नवीन मंजिरी धरू लागतात, तर समजून घ्या की तुमच्या वास्तूवर माता लक्ष्मीची कृपा झालेली आहे. त्यामुळे तुळशीच्या रोपाला दररोज नित्यनेमाने पाणी घालत जा, तुळशीची काळजी घेत जा. अशा वेळी तुम्ही तुळशीची योग्य प्रकारे मशागत केली पाहिजे. नंबर पाच, जर एखाद्या गृहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने दररोज नित्यनेमाने तुळशीला पाणी घातल्याशिवाय अन्नाचा एक कण किंवा पाण्याचा एक थेंबसुद्धा न पिण्याचा संकल्प करावा. यामुळं तिला उत्तम पतिसौख्य लाभेल आणि तिचा संसार आहे ना तो सुद्धा सुखाचा होईल. आता पाहूया सहावी गोष्ट. तुळशीजवळ उभे राहून जमले तर श्री सुक्त किंवा लक्ष्मी सुक्ताचा पाठ करावा. यामुळं आहे ना वास्तूची भरभराट होते आणि मनाची एकाग्रता साध्य होते. घरामधील प्रगतीत येणारे अडथळे आहेत ना ते दूर होऊन जातात. आता पुढची पाहूया सातवी गोष्ट. तुळशीची हिरवीगार पाने जर आपोआप गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश, भांडणे हे खूप प्रमाणामध्ये वाढणार आहेत. यासारख्या समस्या येत राहतील ना, घरातील आपापसात संबंध, पारिवारिक संबंध खराब होऊ शकतात. घरामध्ये विनाकारण छोट्याशा कारणावरून वादसुद्धा होऊ शकतात. म्हणून वडील आणि मुलगा यांच्यामध्ये जास्तच वादाचे प्रमाणसुद्धा दिसून येईल. पण विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचे असेल ना तर रोज तुळशीजवळ बघा, हा खूपच चांगला उपाय आहे, हा प्रत्येकानं करावा. जर तुमच्या घरामध्ये नवरा बायकोचं भांडण होत असेल, विनाकारण तुम्हाला त्रास होत असेल तर रोज तुळशीजवळ तुपाचा एक दिवा आहे ना तो नक्की लावत जा. यामुळं घरामध्ये होणाऱ्या कटकटी थांबू शकतात. याशिवाय रोज सायंकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावल्यानं आहे ना आपल्या घरात लक्ष्मीसुद्धा स्थिर होते. म्हणजे लक्ष्मीचं कायमचं वास्तव्य आपल्या घरामध्ये राहतं. त्यामुळं या सर्व कटकटीमधून आपली कायमचा सुटकासुद्धा होते ना. घरामध्ये होणारे वादविवाद आहेत ना, अशांतीचे दिवस निघून जातात आणि सुखाचे दिवस लवकरच येतात ना. म्हणून घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी, घरामधील लक्ष्मीचं सदैव वास्तव्य राहण्यासाठी दररोज तुळशीजवळ तुपाचा दिवा नक्की लावा. आता आठवी गोष्ट पाहूया.
तुळशीच्या रोपाजवळ दुसरे रोप येत असेल तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात आनंद येणार आहे, तुमच्या व्यापारात वाढ होणार आहे आणि तुम्हाला धनलाभ होणार आहे. आता नववी गोष्ट पाहूया. तुळशीच्या रोपाजवळ छोटेसं फुलपाखरू येत असेल ना तर लवकरच तुमचे सुखाचे दिवस येणार आहेत. तुळशीच्या रोपाजवळ जर फुलपाखरू येणं म्हणजे अतिशय शुभ संकेत आहेत. तुळशीच्या रोपाजवळ जर फुलपाखरू आलं ना तर तुमचे नशीब बदलू शकतात. तुम्हाला पैसे येण्याचे नवीन मार्ग खुले होतील, म्हणजे नवीन नवीन संधी उपलब्ध सुद्धा होतील. तुमच्या व्यापारामध्ये आहे ना व्यवसायामध्ये वाढ होईल असा संकेत असतो ना की त्याचा अर्थ असा होतो की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे, तुमची कोणती तरी मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. बघा, अनेक वेळा असं सुद्धा घडतं की तुळशीजवळ मुंग्या जमू लागतात व ते आपलं घर आहे ना मातीत बनवायला सुरुवात करतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव दिसून येतो. असं होणं आहे ना अत्यंत अशुभ मानलं जातं. याचा अर्थ असा होतो की तुमच्या कुटुंबावर एखादं मोठं संकट येऊ शकतं किंवा तुमच्या घरातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकते आणि त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात पैसा खर्च होऊ शकतो. म्हणून नेहमी आहे ना एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद ठेवाल ना तेव्हा वेळेतच तिथून प्रसाद उचला आणि बाजूला ठेवा, म्हणजे त्याला मुंग्या लागणार नाही. या सर्व गोष्टींची काळजी घेतली ना तर तुळशीचं रोप बहरलेलं दिसेल आणि अगदी आनंदित होईल. म्हणजे तुळशीचं रोप आपल्याला चांगल्या वाईट गोष्टी येणाऱ्या आहेत ना त्या गोष्टींबद्दल संकेत देत असतं. आपण असंही बघितलं असेल की तुळशीच्या रोपाजवळ कधीकधी मुंग्या जमा होत असतात. याचा अर्थ असा होतो की कोणती तरी बाहेरची व्यक्ती तुमच्या घरावर विपत्ती आणणार आहे, कोणत्या तरी व्यक्तीमुळं तुमचं मोठं नुकसान होऊ शकतं. म्हणजे आपण असं सुद्धा बघतो तुळशीच्या रोपाजवळ चिमण्या किंवा चिमण्यांची पिल्लं येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की लवकरात लवकर तुम्हाला धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी सर्वात मोठी इच्छा आहे ना ती लवकरच पूर्ण होणार आहे. खूप दिवसापासून अडलेली कामं असतील ना तुमची लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. त्यापासून कुटुंबातील सर्व व्यक्तींना खूप आनंद मिळणार आहे किंवा तुम्हाला एखाद्या कामामध्ये किंवा व्यवहारामध्ये संपूर्ण यश मिळणार आहे. आता आपण पाहूया तुळशीला नक्की जळ अर्पण कसं करावं किंवा कोणत्या स्त्रियांनी तुळशी मातेला जल अर्पण करू नये. एकदा देवी सत्यभामा आहे ना, भगवान श्रीकृष्णाजवळ येते आणि त्यांना विचारू लागते, प्रभू आज मी तुमच्याकडे हे जाणून घेण्याच्या उद्देशाने आली आहे की तुळशी मातेला जळ अर्पण करण्याचे नियम कोणते आहेत, अशी कोणती स्त्री आहे जी तुळशीला जळ अर्पण करू शकते आणि अशी कोणती स्त्री आहे जी तुळशीला जळ अर्पण करू शकत नाही, या विषयामध्ये मला ज्ञान द्यावं. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे सत्यभामा, आज तुम्ही खूप उत्तम प्रश्न विचारलेला आहे आणि तुळशीला जळ अर्पण करण्याचे काही महत्त्वपूर्ण नियम आहेत ना, ज्या नियमांचं पालन करतात तुळशीला जळ अर्पण करायला हवं. जर एखादा व्यक्ती नियमांचं पालन करत नसेल तर अशा व्यक्तीला महापाप लागत असतं. माता लक्ष्मी असते ना, हे घर सोडून निघून जाते. हे देवी, आज मी अशा स्त्रियांबद्दल सांगणार आहे ज्या स्त्रियांनी चुकूनही तुळशीला जळ अर्पण करू नये. अशा स्त्रियांना तुळशी मातेला जळ अर्पण करण्याचं कोणतंही शुभ फळ मिळत नाही. उलट या स्त्रियांनी तुळशी मातेला जळ अर्पण केलं ना तर यांना महापाप लागू शकतं. तुळशी मातेला जळ अर्पण करण्याचे नियम आहेत ना, हे सांगण्यापूर्वी हे देवी तुम्हाला एक करुणाचा प्राचीन इतिहास सांगत आहे, तुम्ही लक्षपूर्वक ऐका. जी पण स्त्री या प्राचीन कथेचा श्रवण करेल ना, अशा स्त्रीला अनंत पुण्याची प्राप्ती होते. एका गावामध्ये एक ब्राह्मण राहत होता. तो ब्राह्मण खूप बुद्धिमान होता, शास्त्रांमध्ये वेदांमध्ये पारंगत होता. त्यांनी खूप अध्ययनसुद्धा केलं होतं. आणि त्या नगराच्या शेजारी आणखी एक नगर होतं. त्या नगरामध्ये हरिभाऊ नावाचं एक विद्वान ब्राह्मण राहत होता. त्याला एक मुलगी होती जिचं नाव होतं करुणा. हरिभाऊने खूपच प्रेमानं लाडानं तिच्या मुलीला वाढवलं होतं. आणि हरिभाऊंची ही मुलगी होती ना, अत्यंत सुंदर आणि गुणवान होती. जेव्हा ती मुलगी लग्नासाठी पात्र झाली ना, तेव्हा हरिभाऊला त्याच्या मुलीच्या लग्नाची चिंता सतावू लागते. त्यामुळं हरिभाऊ त्याच्या पत्नीला म्हणाला, आपली मुलगी आता मोठी झालेली आहे, म्हणूनच आपण तिचं लग्न लावून द्यायला हवं. तेव्हा बघा त्या हरिभाऊची पत्नी म्हणते, माझ्या दृष्टीमध्ये एक विद्वान ब्राह्मण आहे ज्याचं नाव दिनकर आहे. माझं असं मत आहे की आपल्या मुलीचं लग्न आहे ना, त्याचं श्रेष्ठ ब्राह्मणासोबत करण्यात यावं.
बघा, तो दिनकर ब्राह्मणासोबत आपल्या मुलीचे लग्न लावल्यामुळं आपली मुलगी आनंदी आयुष्य जगू शकेल. हा तो हरिभाऊ म्हणतो, तू अगदी योग्य म्हणतेस. मी सुद्धा दिनकरबद्दल तुला खूप काही ऐकलेलं आहे. आपण आपल्या मुलीचं लग्न आहे ना त्यांच्यासोबतच करूया. मी उद्याच त्यांच्या घरी आपल्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन जातो. त्यानंतर हरिभाऊ मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन त्या दिनकराच्या घरी जातो. घरी दिनकर त्याच्या आईवडिलांची सेवा करत होता. जेव्हा हा हरिभाऊ दिनकरला त्याच्या आईवडिलांची सेवा करताना पाहतो तेव्हा त्याला खूप आनंद होतो. तो विचार करू लागतो, अरे वा, ब्राह्मण पुत्र तर खूपच महान आहे. हा तर खूपच आनंदाने आणि आईवडिलांची सेवा करत आहे. जेव्हा दिनकर पाहतो ना तेव्हा हरिभाऊ द्वारातमध्ये उभे असतात. तेव्हा तो त्यांचे स्वागत करतो आणि म्हणतो, हे ब्राह्मण देवता, तुमचं आमच्या घरामध्ये स्वागत आहे. सांगा, मी तुमची कशा प्रकारे मदत करू शकतो? त्या आदरातिथ्य पाहून बघा त्या मुलीचे वडील अत्यंत खुश होतात आणि ते पाहतात की दिनकरचं घर अत्यंत पवित्र आहे. त्याच्या घरासमोर एक तुळशीचं झाड आहे आणि घराच्या आतमध्ये भगवान श्रीहरी विष्णू यांची प्रतिमा ठेवलेली आहे, दत्तात्रेयांची मूर्ती आहे. यामुळं हरिभाऊची खात्री पटते की दिनकर त्यांच्या मुलीसाठी योग्य वर आहे. त्यानंतर बघा त्या मुलीचे वडील दिनकरला म्हणतात, हे दिनकर, आज मी तुमच्याजवळ माझ्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन आलो आहे. माझ्या मुलीसाठी तुमच्यासारखा चांगला माणूस इतरत्र कुठेच सापडू शकत नाही. दिनकरचे आई वडीलसुद्धा हरिभाऊचं हे बोलणं ऐकल्यानंतर प्रसन्न होतात आणि दिनकर लग्न करण्यासाठी तयारसुद्धा होतो. त्यानंतर विवाहाचा मुहूर्त ठरवला जातो आणि एका पवित्र ठिकाणी दिनकर आणि करुणाचा विवाह सोहळा संपन्न होतो. करुणाचं सुंदर आणि मनमोहक रूप पाहून दिनकरसुद्धा खूपच आनंदित होतो आणि करुणा अत्यंत गुणवान स्त्री होती, चारित्र्यवान स्त्री होती. विवाहानंतर जेव्हा करुणा दिनकरच्या घरी जाते ना तेव्हा ती त्याच्या नवऱ्याला सासू सासऱ्यांची खूपच चांगल्या प्रकारे सेवा करते. तिच्या गोड बोलण्यानं आणि त्या कार्यानं ती सर्वांचं मन जिंकून घेते. करुणाच्या या सासरची लोकंसुद्धा करुणाच्या वागणुकीमुळं खूपच आनंदी होती. करुणा नेहमी नवरा उठण्यापूर्वी बघा घराचं अंगण साफ करायची, त्यानंतर घरामध्ये साफसफाई करायची, त्यानंतर ती स्वतः आंघोळ करायची आणि आंघोळ केल्यानंतर ती नित्य नेमाने तुळशी मातेला जलार्पण करायची. त्यानंतर घरात श्री हरी विष्णूंची आणि माता लक्ष्मींची पूजा करायची. त्यानंतर अन्न शिजवून त्यामध्ये तुळशीपत्र ठेवून तो प्रसाद भगवंताला अर्पण करायची. तिने कधीच तिच्या आयुष्यामध्ये कोणतंही अशुभ कार्य केलं नाही. म्हणजे करुणाचा असा सात्विक सरळ स्वभाव पाहून आहे ना माता लक्ष्मी करुणावर खूप प्रसन्न असायची, ज्यामुळं माता लक्ष्मी तिच्या घरात येऊन स्वतः निवास करू लागते, ज्यामुळं करुणाच्या आयुष्यामध्ये खूपच समृद्धी येऊन वाढली. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, हे लक्ष्मी त्याच स्त्रियांवर तिची कृपादृष्टी ठेवते ज्या स्त्रिया पतिव्रता असतात आणि ज्या सत्य धर्माचं पालन करतात. करुणाच्या मध्ये ते सर्व विलक्षण गुण होते जे एका श्रेष्ठ पतिव्रतामध्ये स्त्रीमध्ये असायला हवेत. परंतु हे देवी, पुढे मी तुम्हाला सांगणार आहे की करुणानं एक चूक केली, ज्या चुकीमुळं देवी लक्ष्मी तिचं घर सोडून निघून जाते. एके दिवशी सकाळी करुणाचा नवरा अत्यंत कामातूर होऊन करुणाच्या जवळ आला आणि त्यानंतर त्यानं करुणासोबत संबंध स्थापित केले आणि करुणा देखील नवऱ्याच्या प्रभावामध्ये येऊन सर्व नियम विसरून गेली. तिने नवऱ्यासोबत संबंध ठेवल्यानंतर आंघोळ न करता तुळशी मातेला स्पर्श केला, तुळशी मातेला जळार्पण केला, ज्यामुळं करुणाच्या शरीरामध्ये मोह माया प्रवेश केली. आणि ती मोह माया जेव्हा प्रवेश करताच देवी लक्ष्मीनं करुणाचं घर त्यागलं. माता लक्ष्मीनं करुणाचं घर सोडून निघून गेली. करुणाच्या शरीरामध्ये त्या प्रवेश केलेल्या त्या मोहमायेनं करुणाला सर्व धार्मिक कार्यापासून दूर ठेवलं, ज्यामुळं याचा परिणाम आहे ना करुणाच्या नवऱ्यावर सुद्धा झाला आणि तो सुद्धा कामातूर होऊन करुणासोबत राहू लागला. त्याचं मन आहे ना नेहमी कामामध्ये मग्न असायचं. मग एके दिवशी करुणाच्या नवऱ्यानं सर्व सीमा ओलांडल्या. त्यानं करुणाच्या मासिक धर्माच्या काळातच तिच्यासोबत संबंध ठेवला आणि ज्यामुळं करुणाच्या शरीरामध्ये निवास करत असलेल्या त्या ब्रह्महत्येच्या पापानं तिच्या नवऱ्याच्या शरीरामध्ये प्रवेश केला. पुढे भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, जेव्हा स्त्री मासिक धर्मामध्ये असते तेव्हा तिच्या शरीरामध्ये तीन दिवस ब्रह्महत्येचं पापनिवास करतं, कारण ब्रह्मदेवानं इंद्रदेवाच्या शरीरातून हे ब्रह्मदेवाचं पाप आहे ना ते काढून वृक्ष, जळ, अग्नी आणि अप्सरांना ग्रहण करण्यास सांगितलं होतं. आणि त्याच दिवसापासून स्त्रियांच्या शरीरामध्ये मासिक धर्मामध्ये ब्रह्महत्येचं पापनिवास करत असतो. आणि जो पण पुरुष मासिक धर्माच्या वेळी स्त्रिया स्पर्श करतो ना, तिच्यासोबत संबंध ठेवतो, तेव्हा हे पाप आहे ना त्या पुरुषाच्या शरीरामध्ये प्रवेश करतो. आणि तोच ब्रह्महत्येचं पाप आहे ना त्या करुणाच्या नवऱ्याच्या शरीरामध्ये प्रवेश करतो, ज्यामुळं तो जमिनीवर पडतो, त्याला लगेच कुष्ठरोग होतो, त्याचं अंग जळजळ करू लागतं, शरीरावर अनेक जखमा होतात, तो यातनेने रडू लागतो. जेव्हा हे जेव्हा करुणाच्या सासूला माहीत होतं ना तेव्हा ती द्वेषानं उठते आणि करुणाला घरातून हाकलून देते. त्यानंतर करुणा दुःखी होऊन घरातून निघून जाते. तिला तिच्या चुकीचा खूपच पश्चाताप वाटू लागतो. तिला काहीच समजत नव्हतं की आता करावं काय. करुणा चालत चालत एका जंगलामध्ये पोचते आणि त्याच वनामध्ये एक साधूचा आश्रम होता. तेव्हा ती त्या आश्रमामध्ये मदत मागण्यासाठी जाते. तेव्हा तिथे कुणीही नसतं. करुणा त्याच्या आश्रमामध्ये जाऊन बसते आणि तिच्या चुकीबद्दल विचार करू लागते. काही वेळानंतर एक ऋषी तेथे येतात आणि ज्यांचा तो आश्रम असतो, जेव्हा तो ऋषी एका स्त्रीला त्याच्या आश्रमामध्ये दुःखी अवस्थेमध्ये पाहतात ना तेव्हा ते आश्चर्यचकित होतात आणि जवळ जाऊन त्या स्त्रीला विचारतात, हे कल्याणी, तू कोण आहेस आणि तुला असं कोणतं दुःख आहे ज्यामुळे तू इथे एकटी बसली आहेस? तुझ्या दुःखाचं कारण काय आहे बरं? तेव्हा ती स्त्री म्हणते, हे मुनिवर, माझं नाव करुणा आहे. माझ्याकडून एक मोठी चूक घडली आहे ज्यामुळं मी माझ्या कुटुंबापासून विभक्त होऊन इथे आली आहे. तेव्हा ते ऋषी म्हणतात, हे देवी, तू हे काय म्हणत आहेस? तू कोणता पाप केला आहेस बरं? मला सर्व काही विस्तार रूपामध्ये सांग, जेणेकरून तुला मी काही मदत करू शकेल. तेव्हा करुणा म्हणते, हे मुनिवर, माझ्याकडून एक घोर पाप घडलं आहे. मासिक धर्माच्या वेळी मी माझ्या पतीसोबत संबंध ठेवला, ज्यामुळं माझ्या पतीला कुष्ठरोग झाला, त्यांना यातना खूप होत आहेत. ऋषी म्हणतात, तू काळजी करू नकोस, तुझ्याकडून पाप घडलं आहे, त्या पापाचं प्रायश्चित्त कर, तुला या पापापासून मुक्ती मिळेल. तू या आश्रमात बसून भगवंताची पूजा अर्चा कर, रोजच्या रोज तुळशी मातेला जळ अर्पण कर आणि गो मातेची सेवा कर. तुझा नवरा आहे ना, लवकरच बरा होईल. त्यानंतर करुणा तिथेच त्या आश्रमामध्ये राहून भगवंताची सेवा करू लागते. तुळशी मातेला रोज पाणी भरून वाहू लागते आणि रोज आंघोळ करून ती ब्रह्मचर्याचं पालन करून तुळशी मातेला जल अर्पण करते. तुळशीपत्र टाकून भगवंतांना प्रसाद अर्पण करते आणि त्यानंतर गायीची सेवा करते. दिवसभर भगवंतांसमोर बसून त्यांची पूजा करत राहते. अशा प्रकारे एक वर्ष निघून जातो. भगवंत करुणाच्या दीर्घ निष्ठेनं आपल्या भक्तीनं अत्यंत प्रसन्न होतात आणि आणि करुणाला साक्षात दर्शन देतात. श्री हरी विष्णू यांना समोर उभे राहून बघा त्यांना प्रणाम करू लागते. तेव्हा भगवान श्री हरी विष्णू म्हणतात, हे पुत्री, तू खूपच श्रद्धेनं आणि भक्तिभावनेनं माझी आराधना केली आहेस आणि म्हणूनच मी तुझ्यावर प्रसन्न सुद्धा झालो आहे. बोल, तुझी काय इच्छा आहे बरं? तेव्हा करुणा म्हणते, हे प्रभू, कृपया मला सांगा, माझ्या कोणत्या दोषामुळं माझ्यामध्ये कामाचा वास झाला, ज्यामुळं माझ्याकडून घोर पाप घडलं आहे, ज्यामुळं माझ्या पतीला कुष्ठरोग झाला आहे. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे पुत्री, आता तू लक्षपूर्वक ऐक. तुझ्याकडून नकळतपणे एक पाप घडला होता, ज्यामुळे तुझ्यामध्ये या महामोहाने प्रवेश केला होता. एके दिवशी तू तुझ्या नवऱ्यासोबत संबंध ठेवल्यानंतर आंघोळ न करता तुळशी मातेला जळार्पण केला होता. नवरा बायको जेव्हा संबंध ठेवतात ना, तेव्हा त्यांचं शरीर अपवित्र होतं आणि अशा परिस्थितीत तुळशी मातेला कधीही स्पर्श करू नये. तुळशी माता ही लक्ष्मी मातेचं रूप आहे. तू अपवित्र स्वरूपात तुळशी मातेला जळार्पण केला होता, ज्यामुळं देवी लक्ष्मीनं तुझ्या घराचा त्याग केला आणि तुझ्यामध्ये या मोहमायेनं प्रवेश केला. त्याचं मोहमायेमुळं तुझ्यामध्ये आणि तुझ्या नवऱ्यामध्ये कामाचा प्रभाव वाढला आणि मासिक धर्माच्या वेळी तुझ्या नवऱ्यानं तुझ्यासोबत संबंध ठेवल्यानं तुझ्या नवऱ्याला कुष्ठरोग झाला. तेव्हा करुणा म्हणते, प्रभू, नकळतपणे माझ्याकडून हे खूप मोठं पाप घडलं आहे. आता या पापाचं प्रायश्चित्त काय आहे बरं? तेव्हा भगवान श्री हरी विष्णू म्हणतात, या पापाचं प्रायश्चित्त आहे ना, तू एक वर्षापर्यंत ब्रह्मचर्य व्रताचं पालन करून बघा तू हे सिद्ध केलं आहेस की तू खरी भक्तिवान आहेस, म्हणून या पापापासून मुक्त झाली आहेस. तेव्हा ती स्त्री भगवंताला विचारते, श्रीहरी, आता माझा नवरा कुष्ठरोगापासून कसा मुक्त होईल बरं? तेव्हा भगवान श्रीहरी म्हणतात की तुळशीच्या झाडाची एक वर्षापर्यंत तू पूजा केली आहेस, हा अत्यंत पवित्र झाड आहे. तू या झाडाची पाने नेऊन तुझ्या नवऱ्याला खायला दे. तुझा नवरा कुष्ठरोगापासून मुक्त होईल, पापापासून मुक्त होईल. आणि इतकं म्हणून भगवान श्री हरी विष्णू अंतर्ध्यानामध्ये विलीन होतात. भगवान श्री हरी विष्णूंचं हे बोलणं ऐकून करुणा अत्यंत आनंदित होते आणि करुणा घरी जाऊन आपल्या नवऱ्याला बरा करते आणि करुणाचा संसार सुखाचा होतो. आता आपल्याला या पूर्ण माहिती आहे ना, ही शास्त्राद्वारे आपण पाहिलेली आहे. आणि शास्त्र काय सांगतं बरं? समर्थांनी सुद्धा सांगितलेलं आहे ना, जर आपले कर्म जर श्रेष्ठ असतील ना तर तुम्हाला कोणतेही उपाय करायची गरज नाही. तुमचे कर्म जर वाईट असतील ना तर तुम्हाला वेगवेगळे दोष लागू शकतात. पण जर जो मनुष्य कर्मश्रेष्ठ करत असेल तर त्याचं मन सुद्धा पवित्र असतं. जर तुमचं मन पवित्र असेल तर तुमच्या जीवनामध्ये किती जरी दुःख आलं ना तरी तुमचं जीवन सुखानेच भरून राहील. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, तुम्ही व्रत वैकल्य किती करता, उपवास किती करता, त्यापेक्षा तुमचे कर्म किती श्रेष्ठ आहेत ना याला खूप महत्त्व आहे. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे ना, मनुष्यानं हे सांगितलेले नियम पाळावेत, मनुष्यानं रोज श्रवण करावं, मनुष्यानं उपासना करावी. या सर्व गोष्टींचं जर पालन केलं ना तर कोणते उपवास, तापास, व्रत वैकल्य करण्याची काहीच गरज नाही. तुम्ही स्वतः धन्य होता. म्हणून आपले कर्मश्रेष्ठ ठेवा. भगवंताला बोलवण्याची गरज नाही, भगवंत स्वतः तुमच्या शोधात येईल. जय जय रघुवीर समर्थ.